हे बोरामणी नाक्यापासून इथं गरीब पोरे कामाला जात्यात येतात, हा, हमाली करायला जातात यार्डामध्ये. तर हे जड वाहतूक बंद करा. हे वारे वारे ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. हा परवा झाले एक 8-15 दिवसाखाली झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेलं आहे. आम्ही ते काय केलो, कोण नव्हते 8 वाजता, तर आम्ही बाहेर काढलो. कसं कसं पब्लिक आम्ही होऊन ते गाडी जॉक लावून हे काढून त्याला बाहेर काढलो आम्ही. तर आता या बघा, इथं टायमाला ट्रॉफिक नसते टायमाला. हा हे आमचे काय म्हणतो, सिग्नल पहिला बंद करा. हा हे सिग्नल बंद करा पहिलं.
येणार जाणाऱ्याला पण त्यांनी ते पण बोला आणि पावत्या फाडतात कोपऱ्यात नेऊन.
हा हे येणार जाणारला हे त्रास होत आहे. हे कोपऱ्यात हे असं पावत्या फाड, हे फाड, ते फाड, 12 गोष्टी कर. हा लक्ष नसते.
ट्रॉफिक साहेबांचं पण लक्ष नसतं इथं.
म्हणून मी सांगतो साहेब, हे जड वाहतूक पहिलं बंद करा. तुम्ही काय म्हणता, हे साहेब काय म्हणले की तिकडं आम्हाला परमिशन नाहीये, वाहतूक बंद करायची. का बंद करायची नाहीये तुम्हाला? म्हणजे असंच गरीब वर मरू द्या का? ॲक्सिडेंट होऊ द्या का? वारी वारी मरू द्या का? वर पहिलं चौक बघा, चौक किती बारका आहे. अजून ते स्मार्ट सिटी व्हायला लागले, व्हायचं काय ते जमायला लागेल, अजून होईल तेव्हा होईल. पहिले हे जड वाहतूक बंद करा, एवढं बोलून आम्ही हे करतो. पोलीस काय, पोलीस हे बघा, पोलीस आम्हाला सरकार करायला लागले, आम्ही पोलिसाला करू सरकारी. हा पोलीस आम्हाला करतात, आम्ही बी करू. आता पब्लिक कुणी तर उचलले केले का केले, आता पब्लिक समजा आता उचलते नाच, त्या टायमाला का ॲम्ब्युलन्स येत नाहीये. आता ॲम्ब्युलन्स कधी आली आहे? ॲक्सिडेंट झाल्यानंतर अर्धा 15-20 मिनिटांना.
रिक्षामध्ये घालून घेऊन गेले.
मग आम्ही पब्लिक काय करायचं? ते जीवदानीला बघायचं का? मग आमचं पब्लिकचं काय काम आहे? आम्ही उचलून आम्ही त्यांना गाठले, दवाखान्यामध्ये त्यांना पोच केलेला आहे. एवढं आम्ही आहे.
ट्रॉफिक साहेब सुद्धा इथं थांबले नाही, त्यांनी सुद्धा गेले.
आता कोण ट्रॉफिक नसते, कोण नव्हतं इथं साहेब, एवढं हे आहे बघा.